चला आज आपण बनवूया झटपट असे स्नॅक्स. तर हे मी गव्हाच्या पिठापासून बनवले, ते एक नंबर समोसा फ्लेवरमध्ये आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण स्नॅक्स बनवण्यासाठी इथे घेतले 1 कप गव्हाचं पीठ, 1 वाटी. तुम्ही ना मुलांना हे मधल्या सुट्टीमध्ये खायला देऊ शकता, एक नंबर अशी रेसिपी आहे. तर इकडे आपण 1 चम्मच एवढा ओवा घेतला आहे. तर ओवा असा आपण हातावर क्रश करून टाकूया, म्हणजे याने छान फ्लेवर येतो त्याच्यामध्ये अजून. त्यानंतर आपण इथे चवीप्रमाणे मीठ टाकायचे, 1 चम्मच तेल टाकूया मोहनसाठी. तर इकडे आपण तेल थंडच घेतले, गरम नाही घेतले. व्यवस्थित पिठामध्ये चोळायचे, पूर्ण पिठाला व्यवस्थित तेल लागलं पाहिजे. 1-2 मिनटं छान असं चोळून घ्यायचं पीठ आपल्याला. हे बघा असं हातावर चोळून घेऊ छानपैकी पिठाचा असा. हे बघा असं गोळा बनला ना तर समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित तेल याला सगळीकडे लागले. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून जसं चपातीला पीठ मळतो असंच मळायचं आपल्याला. तर आपण याचं थोडं थोडं पाणी टाकूया आणि व्यवस्थित पीठ मळून घेऊया. पीठ बघा आपण छान मळून घेतले. आता याला आपण 10 ते 15 मिनिटासाठी ठेवूया साईडला. इकडे बघा मी 5 बटाटे असे छान बॉईल करून घेतले तर व्यवस्थित. आता याला काय करायचं आपल्याला, इकडे मी असे बघा हे घेतले चाळणी आपली, तर याने बारीक असं आपल्याला कद्दूकस करून घ्यायचे, तर म्हणजे याच्यात अजिबात गाठी नाही राहिले पाहिजे. छान असे कद्दूकस करून घेऊया आपण. आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. त्यानंतर इथे बघा मी कसुरी मेथी छान अशी भाजून घेतली तव्यावर आणि त्यानंतर अशी बारीक करून घेतली हाताने. कसुरी मेथीमुळे ना खूप छान फ्लेवर होतो याच्यामध्ये. इकडे बडीशेप आणि धने असे मी दरदरे कुटून घेतलेत, तर आपण 1 चम्मच टाकूया. 1 चम्मच एवढा गरम मसाला टाकायचा आहे.
आता हे आपण मिक्स करूया. आता बटाटे थोडेसे वल्ले वाटले ना, ते बटाटे मला थोडे सुकेच वाटते. कधी कधी काय होतं, बटाट्यात पाणी राहत असतं ना, तर काही काही बटाटे वल्ले असतात. तर त्यावेळेला आपण इथे मी याच्यात टाकणार आहे थोडंसं तांदळाचं पीठ, 1 चम्मच एवढं टाकणार आहे. तर तुम्ही हवं तर आरारोट पण टाकू शकता. आणि तांदळाचं पीठ टाकल्यामुळं काय होईल, आपला नाश्ता अजून कुरकुरीत होईल. तर 1 चम्मच एवढं आपण तांदळाचं पीठ टाकले. आता व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, मिश्रण आपलं तयार झालं. इथे तुम्ही चेक करू शकता मीठ कमी आहे का जास्त आहे. कमी असेल तर इथे टाकू शकता तुमच्या चवीप्रमाणे. आता साईडला ठेवूया आपण. हे बघा, व्यवस्थित असं मिश्रण आपलं तयार झाले. एकदम छान समोस्याचा फ्लेवर येईल. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं चाट मसाला पण टाकू शकता इथे. पिठाला आपलं 10-15 मिनटं झालेत बघा, व्यवस्थित हे झाले पीठ सॉफ्ट असं. तर चला पीठ थोडं आपण मळून घेऊया आता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गव्हाचं पीठच्या ऐवजी मैदा तुम्हाला बनवायचे असेल तर मैद्याच्या पण बनवू शकता, पण गव्हाच्या पिठाचे कसं हेल्दी बनतं ना, त्यामुळे मी गव्हाचं पीठ घेतले. आता याच्या बारीक बारीक आपण चपात्याच्या हिशोबाने असे लोया तोडून घेऊ. तर एवढे एक वाटीच्या आपल्या 5 चपात्या आरामात होतील. हे बघा, आता चला ते साईडला ठेवू. एक गोळा घेऊया पिठाचा आपण, थोडंसं त्याला मळून घेऊया. आता याला चपाती कशी लाटतो असंच लाटवायचं आहे आपल्याला. पातळ एकदम लाटायचं व्यवस्थित, जास्त जाड नाही ठेवायचं. हे बघा, पातळ अशी आपली चपाती लाटून झाली छानपैकी अशी. आता आपण 2 चपात्या संगच लाटून घेऊया. पहिले चपात्या 2 लाटून घेतल्यात आपण. आता ह्या साईडच्या कड्या करून आपल्याला हे चौकोनी करायचं आहे. तर व्यवस्थित याच्या साईडच्या आपण कडा कट करून घेऊ आणि म्हणजे चौकोनी शेपमध्ये आपल्याला व्यवस्थित भेटेल. हे बघा, चौकोनी शेपमध्ये व्यवस्थित कट केले. आता जे आपण मसाला बनवून ठेवला होता तो याच्यावर लावायचा आपल्याला.
सगळीकडून व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेलाचा हात लावायला, हात तेलामध्ये डुबून थोडं लावा, म्हणजे हाताला चिटकणार नाही मसाला. सगळ्या साईडने आपण व्यवस्थित लावून घेऊया पहिला. मसाला बघा सगळ्या साईडने व्यवस्थित लावला आहे. आता दुसरी चपाती आपण कट करून ठेवली, ती वरून अशी ठेवायची आणि याला बघा, हे बघा आता आपण थोडं याला हाताने असं प्रेस करूया. आता बेलण्याने आपण याला लाटूया, म्हणजे दोन्ही चपातीला आपल्या मसाला व्यवस्थित लागला जाईल. हलक्या हाताने लाटायचं आहे. ह्या साईडने पण असं थोडंसं लाटूया बघा व्यवस्थित. याला चाकूने आपण बरोबर शेपमध्ये कट करून घेऊ. आपल्याला चौकोनी काटायचं याला, आपण चौकोनी कट करून घेऊया. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर अजून छान कटेल, आणि चाकूने पण कापतं, एवढं काय हार्ड नाही आहे कापायला. मस्त असं कट करून घेऊया बघा, चौकोनी कट करून घेतले आणि ते व्यवस्थित. आता काय करायचं आपल्याला, एक साईडने असं बघा वरच्या साईडला फोल्ड करायचं असं आणि चिपकून घ्यायचं. त्यानंतर दुसरी साईड अशी मागच्या साईडला फिरून असं याला बघा असं हे बघा असं चिटकून घ्यायचं आहे. एकदम छान शेपमध्ये असं आपले हे फूल तयार झाले डिझाईन. हे बघा एकदम मस्त असं साधी सोपी आणि दिसायला पण एकदम वेगळी युनिक दिसते ही डिझाईन. तिकडे आपण बारीक पण शेपमध्ये असे कट करू शकतो. हे बघा बारीक पण कापले होते, हे बघा छानपैकी असे झटपट अशी बनणारी. हे बघा अजून एक बनवून दाखवते. तर चला झटपट आपण बनवून घेऊया. आपण इकडे गॅसवर तेल गरम करून घेतले, स्नॅक्स आपले बनवून झाले. तर तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण तळायला टाकूया. तेल व्यवस्थित कडक गरम पाहिजे, म्हणजे एकदम कुरकुरीत होतं नाश्ता आपला.
1-2 मिनटं नाही हलवायचे. 1-2 मिनिटांनंतर बघा ते स्वतःहूनच वर तरंगतील. बघा छान असा डार्क कलर येईल याला. हे पहा छान 1-2 मिनटं झालेत ना, मस्त वर तरंगलेत बघा. कलर पण छान यायला लागलाय. पण आपल्याला छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत तळायचे, त्यानंतरच काढायचे. हे बघा 4-5 मिनटं झालेत तळताना आणि मस्त कलर आलाय. तर चला आपण काढून घेऊया. आणि बघा कलर किती छान आलाय असा. हे बघा, चला आता काढून घेऊया आपण. आणि हे अजिबात तेल पित नाही, तर तेल याच्यात अजिबात नाही राहिले, एकदम ऑइली नाही तर अजिबात. तर बाकीचे पण आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. तयार झाले आपले झटपट असे स्नॅक्स. बघा दिसायला पण किती छान दिसत आहेत. तर मी तुम्हाला एक फोडून दाखवते. एकदम मस्त टेस्ट आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.